नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बांगलादेशात कट्टरपंथीयांद्वारे होत असलेल्या हिंदू समाजवरील अत्याचाराच्या व मंदिर तोडण्याच्या निषेधार्थ आंदोलन. सात ऑगस्ट रोजी गांधी चौक येथे दुर्गा माता मंदिराजवळ बांगलादेशात कट्टरपंथीयांद्वारे होत असलेल्या हिंदू समाजवरील अत्याचाराच्या व मंदिर तोडण्याच्या निषेधार्थ आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की बांगलादेशी कट्टरपंथीयांचं.
मागील तीन दिवसापासून बांगलादेशमध्ये हिंदू लोकांवर, आपले जे अल्पसंख्याक आहेत, बौद्ध आहेत, ईसाई आहेत, शीख आहेत, यांच्यावर जे अत्याचार चालू आहे, घरात घुसून महिलावर अत्याचार चालू आहे, बलात्कार करणं चालू आहे, घरं लुटणं चालू आहे, मंदिर जे आहेत ते तोडफोड चालू आहे, त्याचा कुठेतरी दखल आपले पंतप्रधान मोदी यांनी घ्यायला पाहिजे आणि आपले जे लोक आहेत, धर्माचे जे लोक आहेत, त्यांचं रक्षण करायला पाहिजे, कारण की हा आपली जबाबदारी आहे. हिंदू धर्माचे जे लोक आहेत त्यांच्यावर अन्याय झालं तर आपलं कर्तव्य आहे की त्यांचं रक्षा करणं हे आपलं कर्तव्य आहे. आतापर्यंत फक्त तीन दिवसापासून मिटिंग चालू आहे, मिटिंग चालू आहे. आमची मोदीजींना निर्णय आहे, विनंती आहे की लवकरात लवकर ठोस निर्णय घ्या. जे हिंदू लोक तिथे आहेत, जे अल्पसंख्याक लोक तिथे आहेत, त्यांच्या तुम्ही तिथे जाऊन त्यांचं रक्षा करा, नाही तर त्यांना आपल्या देशामध्ये बोलून घ्या सर्वांना.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.